साईराम मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज मी साई भक्त पदयात्रा मित्र मंडळ यांच्या टी शर्ट ओपनिंगचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. आणि तारखेला जी निघणारी पालखी आहे त्या पालखीसाठी ज- लागणार आहे जे सामुग्री आहे किंवा दान तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही नक्की आनंद भवन हॉटेलच्या समोर आम्ही एक स्टॉल टाकलेला आहे. त्या स्टॉलवर येऊन तुम्ही तुमचं जे काही देणगी असं देणगीच्या स्वरूप असलेली वस्तू किंवा देणगी सरळ हस्ते तुम्ही मंडळाला सव- करावी. साईराम.
शिर्डीची वारी, शिर्डीची वारी, शिर्डीची वारी बघावी गयळ करून.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोल बोल शिर्डी वाले की जय.
साई बाबा की जय.
बघा, टी शर्ट ओपनिंग झाल्यानंतर साई भक्तांचा, साई पदयात्र्यांचा जल्लोष बघण्यासारखा आहे खूप. कारण स्वर्ग सुखाचा आनंद म्हणजे सहा तारखेला आम्ही घेणार नक्की. आणि या आनंदाच्या जोशात साई भक्त आनंदाने प्रफुल्लित झालेले आहेत. हा आनंद आणि टी शर्ट पालखीचं, तुम्ही कितीही ब्रँडेड टी शर्ट घाला पण साई पालखीचं टी शर्ट घालण्याची जी मजा आहे ही वेगळीच असते. कारण कितीही तुम्ही बाबांबद्दल बोलणं झालं तर बाबांच्या पालखीचं पदयात्रेचं जे आठ दिवसातलं सुख आहे ते अप्रतिम असं, कारण त्याला असं मोलच नाही. कारण आठ दिवसामध्ये कुठलंही टेन्शन, कुठलेही प्रॉब्लेम असतात ते आपण पूर्णपणे विसरून जातो. कारण आठ दिवसामध्ये पूर्णपणे साईमय होऊन जातो आम्ही. कारण बाबांचं टी शर्ट घालण्याची मजा जी वेगळीच असते. म्हणून दरवर्षी आम्ही या स्वर्ग सुखाची वारी असते या वारीचा आनंद घेतच असतो. कारण कधी वारी येते आम्ही ह्या तारखाच मोजत असतो. कधीच साई पालखीची वारी येते आणि आम्ही कधीच तयार होतो. कारण दरवर्षी आम्ही वारीची तयारी ह्या दोन तीन महिने आधीच करत असतो. डोनेटर झाले, आमचे जे येणारे पदयात्री झाले त्यांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा उपलब्ध होतील हा देण्याचा प्रयत्न आमच्याकडे असतो. म्हणून साई पालखीची मजा ही वेगळीच असते. म्हणून एकदा तरी तुम्ही ना साई पालखी नक्की करून पहा. तुम्हाला नक्कीच तुम्हाला स्वर्ग सुखाचा आनंद हा नक्कीच भेटेल. म्हणून तुम्ही साई पालखी एकदा तरी करून पहा, ही मला तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे. शक्य होत होईल तर नक्की करा. नक्कीच तुम्हाला हा पालखीचा आनंद आनंद अनुभव हा वेगळाच अप्रतिम असा येईल. ओम साईराम.